हे बिस्कीट केक जो मी प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहे. चला तर मग सुरू करूयात पारले जी बिस्किटपासून केक कसा बनवायचा. त्यासाठी लागणारे साहित्य. त्यासाठी दहा रुपयाचे तीन पारले जी बिस्किट पुडे. याऐवजी तुम्ही दुसरे पण बिस्किट यूज करू शकता. पिठी साखर, साखर मी मिक्सरमधून बारीक करून घेतली आहे. दूध जे नॉर्मल टेम्परेचरवर आहे, ड्रायफ्रूट्स आणि बेकिंग पावडर. आपण बिस्किट एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. बिस्किट आता मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. बिस्किटाची पावडर आता रेडी आहे. आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये मी ॲड करणार आहे अर्धी वाटी पिठी साखर आणि दोन चमचे बेकिंग पावडर. हे चांगले मिक्स करून घेऊयात. ह्यात मी ॲड करत आहे दोन वाटी दूध, जे आपल्याला थोडे थोडे ॲड करायचे आहे. हे मिश्रण मी एकाच डायरेक्शनने फिरवते, ज्यामुळे मिश्रण चांगले मिक्स होईल. अशा प्रकारे मिश्रणला एकसारखी लेअर आली पाहिजे. मी कुकर प्रीहीट करण्यासाठी ठेवला आहे. त्यात मी ॲड करते चार पाच चमचे मीठ. त्यात मी एक जाळी ठेवणार आहे, त्याऐवजी तुम्ही प्लेट उलटी पण ठेवू शकता. झाकणाची शिट्टी काढून घेतली आहे. रबर तसंच ठेवायचा आहे, जेणेकरून केक लवकर बेक होईल. झाकण लावून कुकर पंधरा मिनटं प्रीहीट करण्यासाठी ठेवायचा आहे. इथे मी एक भांडे घेतलेले आहे. आता मी ह्या भांड्याला सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावते, जेणेकरून केक तयार झाल्यावर पटकन निघेल. त्यानंतर मी थोडा आटा डब्याला व्यवस्थितपणे लावून घेणार आहे. सर्व मिश्रण आपण ह्या भांड्यामध्ये टाकूयात. भांड्याला आता थोडे टॅप करून घेऊयात. आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून ठेवले होते ते ह्यात टाकूया. याऐवजी तुम्ही टुटी फ्रुटी पण यूज करू शकता. कुकर प्रीहीट झालेला आहे, त्यामध्ये आपण हे भांडे ठेवूया. आणि कुकरचे झाकण शिट्टी काढून लावून घेऊयात.
हे आपल्याला पाऊण तास बेक करण्यासाठी स्लो फ्लेमवर ठेवायचे. वीस मिनिट झालेले आहे. एकदा मी तुम्हाला दाखवते केक बेक झाला की नाही कसे कळणार. वीस मिनिटानंतर आपण हे झा-, झाकण काढूयात. मधल्या साईडला चमचा टाकून बघूयात. चमच्याला थोडे मिश्रण लागलेले आहे म्हणजे केक तयार नाही. पाऊण तास झालेला आहे. मी परत चमचा टाकून चेक करून घेतलंय. चमच्याला मिश्रण लागलेले नाही म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. हे भांडे मी काढून घेते आणि पाच मिनिटं थंड करण्यासाठी ठेवते. चमचा यूज करून सर्व बाजूने केक सोडून घ्यायचा आहे. केक मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बिस्कीट केक अशा प्रकारे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता केक किती सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा.